महाराष्ट्रामध्ये राजकारणातील घराणेशाही ही काही आजची नाही. पूर्वीपासून चालत आलेल्या घराणेशाहीत आजा सरपंच, वडील आमदार आणि मग पोरग मंत्रीच ही रीत जणू ठरलेलीच. आता राज्यभर गाजलेलं बीड हे कसं या गोष्टीपासून अलिप्त राहणार? नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha tv. मंत्री, आमदार, नगराध्यक्ष एकाच कुटुंबातील, मात्र समस्या जशाला तशाच. बीड नगरपालिकेवर गेल्या अनेक वर्षांपासून क्षीरसागर कुटुंबांचं निर्विवाद वर्चस्व राहिलेलं आहे. नगराध्यक्ष, आमदार आणि मंत्री ही महत्त्वाची पदे याच कुटुंबाकडे असतानाही बीड शहराचा विकास मात्र रखडलेलाच आहे. शहरातील रस्ते, पाणी, नाल्या या मूलभूत समस्यांसह उड्डाणपूल, उद्याने, बायोगॅस प्रकल्प, भुयारी गट योजना यासारखे महत्त्वाचे प्रकल्प आजही अपूर्णच आहेत. स्वच्छ व सुंदर शहराचा नुसताच बोभाटा केला जातो. आता पुन्हा एकदा नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. त्यामुळे अनेक वर्षांच्या सत्तेनंतर क्षीरसागर कुटुंब मतदारांना नेमका कोणता जाहीरनामा देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बीड नगरपालिकेत डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांनी सर्वाधिक काळ नगराध्यक्ष म्हणून काम पाहिले. त्यानंतर त्यांची पत्नी डॉक्टर दीपा क्षीरसागर यांनीही हे पद भूषवले. दुसरीकडे जयदत्त क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी आणि शिवसेनेतर्फे मंत्रिमंडळात स्थान मिळवले. कुटुंबाच्या तिसऱ्या पिढीत डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर सक्रिय आहेत. त्यांनी सलग दुसऱ्यांदा आमदारकीही मिळवली. इतकी प्रभावीय राजकीय पकड असूनही मूलभूत समस्या जैसे ते आहेत. आता आगामी निवडणुकांमध्ये कुटुंब शहरातील रखडलेल्या विकास कामावर आणि अपूर्ण पाणी योजनेवर कोणते उत्तर देते यावर त्यांचे राजकीय भविष्य अवलंबून असणार आहे. 116 कोटींची योजना राजकीय पेचात पडलेली आहे. बीड शहराला 2 ते 5 दिवसांच्या अंतराने पाणी मिळावे यासाठी अत्यंत महत्वाकांक्षी योजना अमृत पाणी पुरवठा योजना सुरू करण्यात आली होती, ज्यावर 116 कोटी रुपये खर्च झाले. मात्र या योजनेची अंमलबजावणी आजही अपूर्ण आहे. याचे मुख्य कारण म्हणजे पालिकेकडे जवळपास 38 कोटी रुपयांची वीज बिलाची थकबाकी आहे. महावितरण ही थकबाकी भरेपर्यंत उच्च दाबाचा वीज पुरवठा करण्यास तयार नाही. ही थकबाकी माफ करण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व पालकमंत्र्यांसोबत अनेक ऑनलाईन ऑफलाईन बैठका झाल्या आणि त्याची प्रसिद्धी पत्रकेही काढली, परंतु आजही हे बिल माफ झालेलं नाही आणि बीडकरांना शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठीची प्रतीक्षा कायम आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या काळात सुरू झालेले जालना रोडचे काम आजही अपूर्ण आहे. बार्शी रोडबाबतही केवळ आश्वासने देण्यात आली. नगरपालिका प्रशासकाच्या ताब्यात असताना तर स्वच्छता आणि पाण्यासाठी लोकांना मोर्चे काढावे लागले. 20 ते 30 दिवसाला नळाला पाणी न आल्याने बीडकर संतप्त झाले होते आणि थेट मुख्याधिकाऱ्यांच्याच घरावर मोर्चे धडकले.
अशा वेळी राजकीय नेत्यांकडून केवळ बैठकांचा फार्स सुरू होता, पण ठोस उपाययोजना करण्यात अपयश आले. आता 2016च्या निवडणुकीतील क्षीरसागर कुटुंबातील वेगळं राजकारण बीडकरांना पाहायला मिळालं. क्षीरसागर कुटुंबातील अंतर्गत राजकीय स्पर्धेचा एक महत्त्वाचा टप्पा 2016च्या नगरपालिका निवडणुकीत पाहायला मिळाला. आमदार संदीप क्षीरसागर यांनी काका जयदत्त क्षीरसागर यांच्यापासून फारकत घेऊन स्वतंत्र आघाडी उभी केली. नगराध्यक्ष पदासाठी त्यांचे वडील रवींद्र क्षीरसागर आणि काका डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांच्यात थेट लढत झाली. यात डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर विजयी झाले, परंतु निवडणुकीत नगरसेवक मात्र आमदार संदीप क्षीरसागर यांच्या गटाचे जास्त निवडून आले. नंतरच्या राजकीय घडामोडींमध्ये काही नगरसेवकांना आपल्या बाजूला वळवून डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांनी पालिकेतील सत्ता कायम ठेवत आपले राजकीय वर्चस्व सिद्ध केले होते. आता नगर परिषदच्या लढाईमध्ये डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांना शहरातील जवळपास व्यक्ती ओळखतात, ते देखील नाते टिकून आहेत. मात्र वैद्यकीय कारणास्तव ते काही दिवसांपासून राजकारणापासून अलिप्त आहेत. मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचाही विधानसभा निवडणुकीपासून बीडसोबतचा संपर्क कमी झाला आहे. आता डॉक्टर भारतभूषण यांचे पुत्र डॉक्टर योगेश क्षीरसागर आणि सून डॉक्टर सारिका क्षीरसागर हे राजकारणात सक्रिय आहेत. तेच नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने नियोजन करत आहेत. त्यांच्यासाठी जबाबदारी घेऊन पहिलीच नगरपालिका निवडणूक असणार आहे. त्यांच्यासमोर बंधू आमदार संदीप क्षीरसागर यांचे आव्हान आहे. त्यांना यापूर्वीच पालिकेचा सुद्धा अनुभव आहे. आता या घराणेशाहीमध्ये काय होणार हे पाहणे बीडकरांसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. की या दोन्ही भावांच्या लढाईमध्ये तिसराच कोणीतरी विजयी होणार हे पण तितकंच महत्त्वाचं मानलं जातं.